प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात पुन्हा हिट अँड रनची घटना. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालकाचा प्रताप. Ahilyanagar शहरात मद्यधुंद अवस्थेत टेम्पो चालकाने एका महिलेला व तिच्या बालकाला धडक दिली. यात 3 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला आहे. एक घटना ताजी असताना काही दिवसातच दुसरी घटना घडल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. स्वराज संभाजी महारनवर वयवर्ष 3 असे मयत बालकाचे नाव आहे. केडगाव औद्योगिक वसाहतीजवळ मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली. या प्रकरणी संभाजी रामदास महारनवर, राहणार शिक्षक कॉलनी, मोहिनीनगर, केडगाव, मूळ राहणार धामणगाव, तालुका जामखेड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कल्याणी महारनवर या केडगाव औद्योगिक वसाहत येथे कंपनीत कामाला आहेत. त्या कंपनीतील काम संपल्यानंतर मुलगा स्वराज याला घेऊन मनीषा गणेश येळमकर, कविता योगेश लोखंडे, योगेश रमेश लोखंडे, राणी लक्ष्मण आंधळे, सुषमा येवले सर्व राहणार केडगाव यांच्या समवेत घरी जाण्यासाठी निघाल्या होत्या. वसाहतीमधील रॉयल एनफिल्ड शोरूम समोरील गेटमधून बाहेर येऊन रस्ता क्रॉस करण्यासाठी त्या पुणे अहिल्यानगर रस्त्यावर थांबल्या होत्या. यावेळी पुण्याकडून अहिल्यानगरकडे जाणाऱ्या भरधाव सुपर कॅरी टेम्पोने MH 12 WX 2059 Kalyani यांच्या हाताला जोराची धडक दिली. यामुळे त्यांच्या कडेवर असलेला मुलगा स्वराज हा रस्त्यावर पडला व त्याच्या डोक्याला मार लागला. अपघातानंतर मुलाला खासगी रुग्णालयात नेण्यात आले. तेथील डॉक्टरांनी जिल्हा रुग्णालयात पाठवले. तेथील डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मुलगा स्वराज हा मयत झाल्याचे सांगितले. चालक शंकर उर्फ शेखर रघु मोरे व त्याच्या साथीदार चंद्रकांत दत्ताराम जपकर, दोघेही राहणार नेप्ती, यांनी मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवून धडक दिल्याचे व त्यांच्या वाहनात दारूच्या बाटल्या आढळून आल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक विकास काळे हे करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.